भारतात सर्वाधिक मंदिरे ही महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्रात 77,283 मंदिरे आहेत. परंतु ज्या ठिकाणी सर्वाधिक मंदिर आहेत त्या ठिकाणी सर्वाधिक परकीय आक्रमण झाली आहेत. महाराष्ट्रातील मंदिरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवाचे दर्शन होते. वेरूळ, अजिंठा लेणीतील मंदिर, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, भुवनेश्वर आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची काही प्रसिद्ध मंदिर आहेत. त्याचसोबतच पंढरपूरचा विठोबा, कोल्हापूरचे ज्योतिबा मंदिर, कोल्हापूरची अंबाबाई, मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती ही प्रसिद्ध मंदिर आहेत. मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी महाराष्ट्रातील पुरातन मंदिरांना लक्ष्य केले होते, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंदिरांना पुन्हा वैभव प्राप्त झाले. त्यांच्या काळात मुस्लिम आक्रमणामुळे उद्ध्वस्त झालेली मंदिरे पुन्हा बांधण्यात आली आणि एवढेच नाही तर मंदिरांना संरक्षण मिळाले. महाराष्ट्रातील मंदिरे ही स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. काळ्या आणि राखाडी दगडाचे बांधकाम असलेली ही प्राचीन मंदिर सर्वांचे लक्ष वेधतात. हा दगड मजबूत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरामध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात. पण मोठे मोठे डोंगर फोडून गुहाच्या आत मंदिरे बांधण्याची अनोखी परंपरा म्हणजेच वेरूळचे कैलास मंदिर होय. नागर, द्रविड आणि वेसारा या मंदिर बांधण्याच्या तीन मुख्य शैली आहेत. उत्तरेकडील मंदिरे नागर शैलीतील आहेत, तर द्रविड शैलीतील मंदिरे दक्षिण भारतात आढळतात. दोन्हीचे मिश्र स्वरूप वेसारा हे पश्चिम आणि भारतातील इतर काही भागात दिसून येते. भारतातील संस्कृती मंदिरे समाजाला जोडण्याचे काम करतात. राष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो. संस्कृतीत कला महत्त्वाची असते. प्रत्येक युगाची ओळख त्यांच्या स्थापत्यकलेतून होते आणि म्हणूनच मंदिरे ही एक प्रकारची टाईम मशीन आहे, ज्यातून इतिहास समजतो. म्हणूनच मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपले पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली संस्कृती आणि सामाजिक विचाराची ओळख होईल.